नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. खेडच्या जगबुडी नदीपात्रात सापडली महिलेची डेड बॉडी. भोस्ते वेरळ रेल्वे स्थानक मार्गावर पॅचची मलमपट्टी, सध्या तरी वाहन चालकांची कसरत थांबली. उत्साहात पार पडला खेड तालुका ब्राह्मण सहाय्यक संघाचा आनंद मेळावा. विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येणार छत्रपती संभाजी महाराज धर्मरक्षण दिन. आणि बहात्तराव्या रत्नागिरी जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये खेड ब संघाने पटकावलं अंतिम विजेतेपद. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेडच्या जगबुडी नदीपात्रात महिलेची डेड बॉडी सापडली असल्याची घटना आज नऊ मार्च रोजी उघडकीस आली आहे. जगबुडी नदी ब्रिज खाली एका महिलेची डेड बॉडी तरंगताना वर आली. सदर महिला खेड येथील तांबे मोहल्ला या ठिकाणी वास्तव्यास असल्याचं समजतंय. घटनेच्या ठिकाणी पाखाडीच्या एका पायरीवरती या महिलेची पर्स आणि चपलेचा जोड सापडून आला. पर्समधील मोबाईल आणि कागदपत्रांच्या सहाय्याने ही महिला खेड शहरातील तांबे मोहल्ला या ठिकाणी वास्तव्यास असल्याचं उघडकीस आलं असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. वाहन चालकांसह पादचाऱ्यांच्या वर्दळीने दिवस रात्र गजबजणाऱ्या खेड भोस्ते रेल्वे स्थानक मार्गावरती अखेर पॅचची मलमपट्टी देत मार्ग सुस्थितीत आणण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यामुळे काही अंशी का होईना वाहन चालकांना दिलासा मिळालाय. तरी मात्र या पॅचमुळे मार्ग कितपत सुस्थितीत राहील याबाबत शंका देखील उपस्थित करण्यात येत आहे. दर्जाहीन कामामुळे मार्गाची दयनीय अवस्था झाली होती. पावसाळ्यात जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना विशेषतः रिक्षा व्यावसायिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत होता. अपघाताचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले होते. मात्र रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे रिक्षा व्यावसायिकही मेटाकुटीस आले होते. मार्गाच्या दुरुस्तीसाठी प्रशासनावरती सातत्याने झालेल्या टीकेनंतर अखेर मार्ग सुस्थितीत आणण्यास सवड मिळाली. गेल्या चार ते पाच दिवसापासून या मार्गावरती पॅच मारण्याचं काम हाती घेण्यात आलंय. या पॅचमुळे मार्ग कितपत सुस्थितीत राहील याबाबत साशंकता व्यक्त करण्यात येते. मात्र सध्या तरी वाहन चालकांची कसरत ही थांबल्याने काही अंशी दिलासा मिळालाय.
आज खेड शहरामध्ये तालुका ब्राह्मण सहाय्यक संघाचा आनंद मेळावा उत्साहात पार पडला. खेड शहरातील शरद सोहनी यांच्या योगीराज मंगल कार्यालय येथे सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून डीबीजे कॉलेजच्या उपाध्याय मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्या लाभलेल्या मुग्धा उपाध्ये यांनी परशुरामाच्या फोटोचे पूजन करत कार्यक्रमाची सुरुवात केली. राजवाडे सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच सुनील मोघे, मंगल सोहनी, बर्वे गुरुजी या सगळ्या मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमेचे, भगवान परशुरामांच्या प्रतिमेचे आणि गणपतीच्या फोटोचे पूजन करण्यात आले. मान्यवरांनी सर्वांना मार्गदर्शन केलं, तसेच जीवनात योग प्रकारचे असलेले महत्त्व देखील पटवून दिले. यावेळेला ज्ञानदीप शिक्षण संस्थेमधील दापके सर, लोटे येथील बेडेकर गुरुजी यांचा देखील सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष दीपक ओक, उपाध्यक्ष मंदार आपटे, विराज मराठे, संतोष कान्हेरे, ॲडव्होकेट अमेय मालशे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेत हा मेळावा यशस्वीरित्या पार पाडला. शिमगोत्सवासाठी कोकण मार्गावरून धावणाऱ्या होळी स्पेशल गाड्यांचं आरक्षण हाऊसफुल झाल्याने प्रतीक्षा यादीवरील प्रवाशांना मध्य रेल्वे प्रशासनाने आता दिलासा दिलाय. शिमगोत्सवासाठी दादर रत्नागिरी स्पेशलच्या सहा फेऱ्या जाहीर करण्यात आल्या आहेत. अकरा मार्च पासून या फेऱ्या धावणार असल्याने चाकरमान्यांना दिलासा मिळालाय. आतापर्यंत शिमगा उत्सवासाठी चार होळी स्पेशल जाहीर करण्यात आल्या होत्या. यात आणखी एका स्पेशलची भर पडली आहे. शिमगा उत्सवात गावी येणाऱ्या चाकरमान्यांची संख्या सर्वाधिक असते. नियमित गाड्यांचे आरक्षण हाऊसफुल झाल्यानंतर C S M T Madgaon आणि एल टी टी मडगाव स्पेशलच्या फेऱ्या जाहीर करण्यात आल्या होत्या. त्यानंतर एल टी टी तिरुवनंतपुरम यानंतर एल टी टी तिरुअनंतपुरम साप्ताहिक स्पेशलच्या देखील चार फेऱ्या जाहीर करत चाकरमान्यांना रेल्वे प्रशासनाने दिलासा दिला. या पाठोपाठ आता वसई मार्गे धावणाऱ्या उधाणा मंगळूर स्पेशलच्या देखील तब्बल सत्तर फेऱ्या जाहीर करण्यात आल्या. त्यामुळे शिमगा उत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी ही नक्कीच आनंदाची बाब ठरते. जेसीआय खेडच्या माध्यमातून राबवत खेड शहरामधील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी हा अबोली वीक साजरा करण्यात आला. जेसीआय खेडच्या वतीने समाजातील अनेक महिला ज्या विविध क्षेत्रात कार्यरत आहेत त्या महिलांचा सन्मान आणि आदर करण्यात आला. महिलांच्या सक्षमीकरणासाठी उद्योजकता कशी वाढली पाहिजे या भूमिकेतून उद्योजकता, व्यावसायिकता आणि त्याच पद्धतीने फळ प्रक्रिया प्रशिक्षण काल महिला दिनानिमित्तानं आयोजित करण्यात आलं होतं. यासाठी महिलांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचं पाहायला मिळालं.
जेसीआय ही सेवाभावी संस्था आहे आणि सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण असतील किंवा समाजाच्या उदात्तीकरणासाठी अनेक शाश्वत उपक्रम राबवले जात असतात आणि याचाच भाग म्हणून अबोली सप्ताह या ठिकाणी साजरा करण्यात आल्याचं कुणाल मंडलिक यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना म्हटलं. तसेच यावेळी जेसीआय अध्यक्ष जेसी अमर दळवी, जेसी कपिल कोळेकर, स्वप्नील कदम यांचे त्यांनी आभार व्यक्त करत जेसीआयचे तोंड भरून कौतुक देखील केले.
दरवर्षी जे सी I Khed आणि जे सी I India यांच्या वतीनं महिला दिन साजरा केला जातो आणि या महिला दिना दिनानिमित्त एक जो सात ते आठ दिवस सात दिवसाचा सप्ताह अबोली वीक म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत असतो. आणि हा गेली आठवडाभर म्हणजे दोन मार्चपासून आजच्या दिवसापर्यंत आपण खेड जे सी आयच्या मार्फत हा अबोली वीक साजरा करत आहे. पण मात्र कार्यक्रम करत असताना जे आपल्याला सगळ्यांचे एक मदत लागते, साथ लागते आणि ती मला मिळाले. माझे खेड जे सी आयचे सर्व माजी अध्यक्ष असतील, खेड जे सी आयचे सर्व सदस्य असतील, तसेच प्रत्येक कार्यक्रम करताना माझा एक कार्यप्रमुख निवडलेला असो, या कार्यक्रम प्रमुखाने अगदी एकदम चांगली अशी मोलाची साथ मला दिलेली आहे. मी त्या देखील या सर्व कार्यक्रम प्रमुखांचे देखील आभार मानतो. तसेच जो कार्यक्रम जर करायचा झाला तर कार्यक्रमासाठी जी जागा लागते आणि ही जाग्यासाठी आम्हाला उपलब्ध करून दिले. मग तो व्यावसायिक आपण या ठिकाणी एक प्रदर्शन ठेवलं आहे, त्याच्यानंतर आपण काल या ठिकाणी सर्वायकल कॅन्सरची चाचणी ठेवलेली होती, आजचा व्यावसायिक शिबिर ठेवलेलं आहे, त्याच्या अगोदर सर्वायकल कॅन्सरचं मार्गदर्शन ठेवलेलं होतं. या सर्वासाठी आपल्याला जो शिवतेज आरोग्य संस्थेचा जो बहुउद्देशीय हॉल आहे हा मिळाला. मी सर्वात प्रथम आणि सगळ्यांच्या खेड जे सी आयच्या वतीने शिवतेज आरोग्य संस्थेचा देखील आभार मानतो. तसेच आपण कार्यक्रम करत असताना आपल्याला मुस्लिम वेलफेअर संघटना, महिलांची जी संघटना आहे या संघटनेने, तसेच रतनबाई घरडा हॉस्पिटल यांनी, तसेच खेड शहर शिवसेना व बचत गट यांनी आपल्याला देखील आपल्याला साथ दिली आहे. मी त्यांचं देखील खेड जे सी आयच्या वतीने सर्वांचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा खेड जे सी आयच्या वतीने सर्व महिला महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो.
युवकांच्या सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या जे सी आय या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या जे सी आय खेड या एलो मार्फत जे सी आय अबोली वीक या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. आज आठ मार्च दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिनानिमित्त सप्ताहाचे विविध उपक्रम जे सी आय खेडच्या माध्यमातून या शहरामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांच्या प्रेरणेसाठी आणि त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी निश्चितपणाने केलेले होते. आज या ठिकाणी जे सी आय खेडच्या वतीनं समाजातील अनेक ज्या महिला आहेत, क्षेत्रातील महिला आहेत, त्या महिलांचा सन्मान, त्यांचा आदर, त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं या महिलांच्या सक्षमीकरणासाठी उद्योजकता कशी वाढली गेली पाहिजे या भूमिकेतून उद्योजकता, व्यावसायिकता आणि त्याच पद्धतीनं फळप्रक्रिया प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. यासाठी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा या ठिकाणी लाभलेला आहे. जे सी आय ही सेवाभावी संस्था आहे आणि या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षणं असतील किंवा समाजाच्या उदात्तीकरणासाठी अनेक शाश्वत उपक्रम केले जातात आणि याचाच भाग म्हणून अबोली सप्ताह या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. विविध उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून गेल्या आठ दिवसांमध्ये शहरामध्ये साजरे केले गेलेले आहेत आणि या उपक्रमांच्या माध्यमातून निश्चितपणानं या महिलांना सबलीकरण म्हणा किंवा सक्षमीकरण म्हणा किंवा त्यांना एक नवी उमेद निश्चितपणानं प्राप्त होऊ शकेल अशी आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो. या संस्थेचे सध्याचे अध्यक्ष जे सी अमर दळवी यांचा मी मनापासून अभिनंदन करतो, कारण हा सगळा कार्यक्रम करत असताना अनेक गोष्टींची आपल्याला गरज भासत असते, पण या प्रत्येक गोष्टीचा अतिशय प्रामुख्याने विचार करून हा हे उपक्रम या ठिकाणी साजरे केले गेलेले आहेत. आणि महत्त्वाचं की त्यांची जी पूर्ण टीम जे सी आय ही सगळ्यात खेड ही सगळ्यात मोठी संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून अनेक मेंबर जोडले गेलेले आहेत, त्या प्रत्येकाचे मी मनापासून आभार मानतो. या संस्थेचे सध्याचे सचिव जे सी कपिल कोळेकर आणि स्वप्नील कदम यांचा देखील मी मनापासून आभार मानतो आणि या उपक्रमांद्वारे निश्चितपणाने या महिलांमध्ये एक नवी ऊर्जा, नवी उमेद आपल्याला पाहायला मिळू शकेल.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज धर्मरक्षण दिन समिती संगमेश्वरच्या वतीने कसबा येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक येथे अकरा मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता धर्मरक्षण दिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे, उद्योग मंत्री उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम हे उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपाचे संगमेश्वर चिपळूण विधानसभा क्षेत्राध्यक्ष प्रमोद अधटराव यांनी गुरुवारी देवरुख येथे पत्रकार परिषदेत दिली. काल आठ मार्च रोजी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे पाटीलवाडी यांच्या यजमान पदाखाली बहात्तरावी पुरुष आणि महिला जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. सदर महिला संघामध्ये आठ संघाने सहभाग घेतला. यामध्ये आपल्या खेड ब संघाने पहिल्या सामन्यामध्ये रत्नागिरी संघावरती पंचेचाळीस सतरा अशा गुणफरकांनी मात करून उपांत्य फेरीत धडक दिली आहे. उपांत्य फेरीचा सामना अतिशय चुरशीचा झाला. खेड ब संघाने चिपळूण संघावरती दोन गुणांनी मात केली. अंतिम गुणफलक तीस अठ्ठावीस असा झाला. अंतिम सामन्यामध्ये चिपळूण अ आणि खेड ब असा सामना एकतर्फी तीस विरुद्ध आठ गुण फरकाने खेड संघाने जिंकला. बहात्तराव्या रत्नागिरी जिल्हा अजिंक्यपदावरती खेड संघाने आपलं नाव कोरलं. समरीन बुरोणकर, तस्मिन बुरोणकर, प्रिया थोरे, प्रतीक्षा चव्हाण, वैशाली जाधव, रिया पाटणे, संचिता महाडिक यांनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं. सदर संघाला Vilas Pendre sir, Taji Rajguru sir, Suchit Page sir यांचे मार्गदर्शन लाभले, तर व्यवस्थापिका म्हणून सिद्धी बोत्रे, जान्हवी महाडिक यांनी काम पाहिलं.
संघाचे अभिनंदन खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आणि रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, कार्याध्यक्ष महेश भोसले, उपाध्यक्ष भाई हंबीर, सुभाष आंबेडे, प्रमुख कार्यवाहक रवींद्र बैकर, सहसचिव शरद भोसले, सल्लागार ॲडव्होकेट संदेश चिकणे, कार्यकारिणी सदस्या संपदा गुजराती, तेजा बैकर, महेश मरचंडे, सुजित फागे, स्वप्नील सैतवडेकर यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. खेड शहरातील दशानेमा मुरली मनोहर महिला मंडळाने काल आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. खेड शहरातील तळ्याचं वाकणी येथील श्री शंकर मंदिरामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुरली मनोहर पतसंस्थेचे अध्यक्ष वसंत मोदी देखील उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनानिमित्त महिला वर्गाला मार्गदर्शन करण्यासाठी खेडमधील प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वैष्णवी पाटील या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. तसेच ज्येष्ठ महिला मंडळाचे अध्यक्ष शुभता शेठ, ज्येष्ठ मुरली मनोहर मंडळाचे अध्यक्ष भारती मेहता, इतर सर्व पदाधिकारी, आर्थिक सल्लागार देखील यावेळेस उपस्थित होते. बहुसंख्य महिलांनी हजेरी लावत चिठ्ठ्या उचलून समावेशक खेळ खेळत महिला दिनाचा आनंद द्विगुणित केला.
परशुरामाची पवित्र भूमी पावन झाली पदस्पर्शाने, भाग्य थोर अमुचे, स्वागत सकलांचे, करीते स्वागत महिलांचे. दशानेमा मुरली मनोहर महिला मंडळ खेड यांच्यातर्फे आज खामतळे शंकराचं देऊळ इथे आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी खेडमधील प्रख्यात स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर वैष्णवी पाटील हे प्रमुख पाहुणे बोलावण्यात आले. तसेच आमच्या ज्येष्ठ महिला मंडळाच्या अध्यक्ष श्रीमती शुभदा शेठ, नंतर ज्येष्ठ मुरली मनोहर मंडळाचे अध्यक्ष भारती मेहता, इतर सर्व पदाधिकारी, आर्थिक सल्लागार हे सर्व उपस्थित होते. बहुसंख्य भगिनींच्या मेळाव्यामध्ये जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम अत्यंत आनंदाने पार पाडण्यात आला. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हा मंत्र आहे आगळा, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हा मंत्र आहे आगळा, हा सत्काराचा सोहळा, हा सत्काराचा सोहळा. ज्यांनी मनोगत व्यक्त केलं, म्हणजे ज्या डॉक्टर वैष्णवी पाटील यांनी मार्गदर्शनपर भाषण केलं, त्यांचं आमच्या महिला मंडळातर्फे स्वागत व सत्कार करण्यात आले. बहु महिलांनी बहुसंख्य महिलांनी हजेरी लावली आणि चिठ्ठ्या उचलून समावेशक खेळ घेण्याची घेण्यात आला.
आठ मार्च रोजी महिला दिनाचं औचित्य साधून Reliance B P mobility limited, Jio B P petrol pump Bharne येथे पारस पेट्रोलियम तर्फे खेडमधील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला.
सत्कारमूर्ती Niyati's home kitchen and Niyati general स्टोअर्सच्या मालक श्वेता महेश भंडारी, नामांकित श्री लक्ष्मी इंडस्ट्रीजमध्ये गेली वीस वर्ष अकाउंटंट या पदावरती काम करणाऱ्या Priya Pundalik Khopkar, Samarth Kripa English medium school Veral येथील शिक्षिका माधुरी लेले, तसेच खेड येथील ग्लोरी ब्युटी पार्लरच्या मालक ऋतुजा रुपेश तांबाडे आणि रिलायन्स पंपावरती स्वच्छता विभाग सांभाळणाऱ्या दिशा घोले यांचा स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन पारस पेट्रोलियमचे गजानन पटवर्धन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पारस पेट्रोलियम खेडचे गजानन तथा राजा पटवर्धन यांच्या पत्नी देखील उपस्थित होत्या. तसेच प्रसन्न पटवर्धन, वैभवी पटवर्धन, पारस पटवर्धन, मॅनेजर प्रशांत दिवाळे, पेट्रोल पंपवरील कर्मचारी वर्ग यावेळेस शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. काल आठ मार्च रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी आपल्या मनोगतामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी उपस्थित सर्व शिक्षकांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आत्ताच्या आधुनिक युगामध्ये स्त्रिया पुरुषांबरोबरच पावलावर पाऊल ठेवून उभ्या आहेत, खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत, सर्वच क्षेत्रात प- प्रगती करतायत, घराबरोबरच व्यवसायामध्ये अग्रगण्य आहेत. त्यामुळे स्त्रियांनी मागे न राहता असेच आत्मविश्वासाने पुढे गेले पाहिजे, संस्कृती आणि संस्कार जपायला हवे असं त्यांनी सांगितलं. त्याबरोबरच शाळेतील शिक्षकांच्या कामकाजाचं कौतुक करून त्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या. उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल यांनी सर्वप्रथम उपस्थित शिक्षकांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच उंगली पकड के तूने चलना सिखाया हे गीत सादर केलं. संगीत प्रशिक्षक अभिषेक जोशी यांनी अभी मुझमे कही एकाच या जन्मी जणू या गीतांचं आपल्या सुमधुर आवाजात गायन करून कार्यक्रमास वेगळा साज चढवला. संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी वर्गाच्या विद्यार्थ्यांनी विशेष मेहनत घेतली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी यांनी जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. चिपळूणमधील शंकरवाडी विभागातील अंगणवाडीमध्ये भारतीय स्त्री शक्तीच्या चिपळूण शाखेतर्फे महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी विमल लड्ढा यांनी सर्वांचं स्वागत केलं. प्राची साठे यांनी प्रास्ताविक केलं. प्रमुख पाहुण्या म्हणून चिपळूण नगर परिषदेच्या खंदारे मॅडम आणि जाबरे मॅडम यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. अर्चना बक्षी यांनी भारतीय स्त्री शक्तीच्या कार्याविषयी थोडक्यात माहिती दिली. अंगणवाडीच्या मुख्य सेविका प्रज्ञा खांडेकर यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. खंदारे मॅडम यांनी उपस्थित माता पालकांना आरोग्याविषयीची काळजी कशी घ्यावी याबद्दलचं मार्गदर्शन केलं. तर जाबरे मॅडम यांनी महिलांसाठी उपयुक्त असलेल्या विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती दिली. यानंतर उपस्थित महिलांसाठी पानांपासून हार तयार करण्यात आले आणि एका मिनिटात फुलांची नावे लिहिणे अशा स्पर्धा देखील घेण्यात आल्या.
या स्पर्धांचा बक्षीस समारंभ पाहुण्यांच्या आणि भारतीय स्त्री शक्तीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडला. प्रथम क्रमांक सीमा भुवड आणि त्रिशा जोगळे यांनी पटकावला. द्वितीय क्रमांक शीतल भुवड, रसिका विचारे यांनी पटकावला. एका मिनिटात फुलांची नावे लिहिणे यामध्ये प्रथम क्रमांक अनुष्का लोटेकर आणि द्वितीय क्रमांक आराध्या यादव यांनी पटकावला. तर भारतीय स्त्री शक्तीच्या शुभांगी केतकर यांनी आभार प्रदर्शन केलं. प्रमुख पाहुणे अंगणवाडी सेविका मदतनीस यांना भारतीय स्त्री शक्तीतर्फे छोट्या भेटवस्तू देऊन त्यांचे आभार मानण्यात आले. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.